नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघता बघता येऊन पोचले मी आंगणेवाडी जत्रेक. तर मस्तपैकी एक एक स्टॉल बघित मी चाललेलो आहे पुढे. तर हळूहळू गर्दी लागलेली वाडाक. म्हटला गर्दी वाढायच्या आधी आपण तुमका हे आजूबाजूचे स्टॉल दाखवून घेऊया. तर मस्त कपड्याचे स्टॉल इल्ले, त्याच्यानंतर घरगुती लागणारे सगळे उपयोगी वस्तू होते, एकदम भारी भारी आडाये म्हणा, कोयते म्हणा, कुऱ्हाडी म्हणा, त्यानंतर इतर गोष्टी, कपडे, खाण्याचे स्टॉल तर खूपच होते, हॉटेलं खूप होती, खाज्याचे स्टॉल भरपूर होते. बघणारी ही जत्रा आपली आंगणेवाडीची खूप भारी वाटता. तर मंडळी रामग्यागनी श्यामग्याग इल्लो पाळण्यात बसाचो जोरदार हट. तर म्हटलं बसा तुम्ही, तर माका म्हणाक लागले आमका पृथ्वी गोल हा काय नाही ती वर चढान बघूचीच हा. तर म्हटलं जाऊन बसा तुम्ही पाळण्यात, मी बाबा काय तुमच्यावर ये नाही ना. तर मी मस्त की खालनं शूटिंग करून माझ्या जीवाची मजा करी होते. खाली इले जसे दोघ जण ते सांग लागले आमचे बाबा डेंगले लागले थरथराक, आमका काय ती पृथ्वी गोल हा काय नाही ती परत बघूची नाही. तर म्हटलं चला मग मंडळी आपण जाऊया ह्यांका घेऊन पुढे. तर हैसून लांबसून मस्तपैकी देवळाचो नजारो दिसा होतो एकदम अतिशय सुंदर. तर म्हटलं ह्यो नजारो आपण हैसून तुमका कॅमेऱ्यात आपल्या दाखवूयाच. तर पुढे इले आणि देवळाकडची लाइटिंग खूपच भारी दिसा होती, तर म्हटलं ती पण तुमका दाखवूया. तर लाइटिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर पुढे गेलो आणि म्हटलं ज्यूस पिऊया. तर ज्यूस पिऊक थांबलो तर बघतो तर काय हैसर मस्त की कापूस तयार करी होतो. तर लहानपणी कापूस खूप खाल्ले, त्यामुळे माझ्या तोंडात सुटलेला पाणी. पण रामगो आणि श्यामगो म्हणाक लागलो आता आपल्या कापूस खाऊचो नाही, तर आता आपल्या खाऊया फक्त आणि फक्त पायनॅपल ज्यूस. तर म्हटलं खाऊया तो पण. आणि पुढे जाऊन बघतो तर दिसलो आमका भज्याचो स्टॉल. थंय रिगलो आणि म्हटलं दोन चार भज्याची प्लेटी घेऊया आणि ते पण त्याच्यावर ताव मारूया. तर मंडळी येते पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच.